हर्षल भैया बुबनाळे म्हैसाळ यांचा अलीकडला पाशिंग भवरा आणि पलीकडला अरुण टोपकर साहेब कळंबा यांचा चिमण्या. गाडी गटाला सुटणार. गाडी बनाय बबलू दादा बस्तवडे. दादा, गाडी कुठली?
गाडी लिंगनूरची.
कोणाचं?
अजिंक्य कोपर्डे स्वतः. लिंगनूर राजा आणि लिंगनूर हरणा.
घरची गाडी. गाडी आज कुठं पळणार?
जनरलला.
जनरलला. आणि आज गाडीवर कोण?
96 रुपये.
शानूर बाय. दादा, गाडी कुठली आणला आज?
पाटील एरी भिलवडी सत्ता नाव.
हे बघत आला काय?
हां, बघा टाका.
हे नाव काय का दोघांची या?
बुलट आणि किरण्या.
बरं, आणि आज जनरलला?
जनरलला ब्रेक फेल आणि सराटी फाकड्या.
बरं, दोन्ही गाडीचं गाडीवर कोण कोण आहे?
संजवांना.
दोन्हीत पण? बगटाला बी आणि जनरलला बी.
हां.
बंडाभाऊ हसबे हिवरे घाटमात्याचा घरचा साज, फायटर सोन्या आणि भुजार नाग्या. गाडी अगटाला सुटणार. गाडी बनायचं सतीश अप्पा. बंडाभाऊ हसबे यांचा घरचा साज. अलीकडला फायटर सोन्या आणि पलीकडला नाग्या. सुपरस्टार गुलब्या आणि दानोळी कॅडबरी वशा, राजदीप नाना यांचा कॅडबरी वशा आणि नामदेव जानकर अकले यांचा सुपरस्टार गुलब्या. गाडी अगडाला सुटणार. गाडी बनाय तुकाराम हुलगे. दादा, गाडी कुठली?
हरिपूर.
हरिपूर. कोणाची?
आणि वशान. महेश बोंद्रे, बुलेट छब्या.
बरं, आणि पहिऱ्याला गाडी कुठली आज?
पैऱ्याला वशान.
वशांचा. कोणाचं?
तुकाराम शेळके.
बैलाचं नाव द्या.
अक्षा.
अक्षा. आणि गाडीवान कोण आहे?
नितीन महाराज.
दादा, गाडी कुठली?
गाडी अमोल चव्हाण आरवडे आणि कॅप्टन हरण्या सचिन पाटील कोल्हापूर.
बरं, बैलाचं नाव?
बैलाचं नाव बैजा आणि कॅप्टन हरण्या.
गाडी कुठं सुटते? बगटाला?
बघटला.
बगटाला सुटणार ना?
हा, बघटला.
आणि आज गाडीवान कोण आहे?
गाडीवर आहेत नितीन महाराज रामपूर.
नितीन महाराज. वाक्षेवाडीचा बैजा आणि कॅप्टन हरण्या. हे बैल आता परवाच नवीन खरेदी केली अमोल आरवडे यांनी, तेव्हापासून बैल यांचा झालेला आहे. आणि वाक्षेवाडी बैजा अतिशय चांगली गाडी पळते ही बगटाला. रमेश नाना खोत पिंपळवाडी यांचा घरचा साज. गाडी बगटाला का जनरल? बगटाला. बगटाला सुटणार आहे. त्या दोघांची नाव काय हो? चिमण्या आणि सर्किट बैजा. गाडी बगटाला सुटणार. गाडीवान कोण आहे आज? गाडीवान सुभाष मासा.
दादा, गाडी कुठली?
बस्तोडे.
बस्तवडे. कोणाचं?
बस्तोड नकऱ्या.
हां.
शूटर बैजा स्वतः जोडणार.
शूटर पाहिजे स्वतःच ना मालक?
ललन बाबर.
हां.
अक्षय बस्तोडे.
बरं. आज गाडी कुठल्या गटात आहे?
ब गटात.
बघटाला. आणि गाडीवान?
शशीबापू ढवळी.
शशीबाबू डवळी. दादा, गाडी कुठली?
करगणी.
कारखान्याची. कोणाचं?
दत्ता हक्की करगणी.
बरं. आणि पैऱ्याचं?
कुच्चेच आहे वैभव लोखंडे.
गाडी कुठल्या गटात सुटते?
बगटात.
बघटाला. आणि गाडीवान?
बबलू बस्तोडे.
बबलू बस्तोडे. शरद मानी शेठ करंजे, करंजेकरांचा गजा, गळतगाव मैदानचा मानकरी आणि औरवाड जंगम साहेब यांचा साहेब हरण्या अशी गाडी जनरलला पळणार आहे. गाडीवान असणार तर शिवादादा कोरडू. शर्यत क्षेत्रातील एक नवीन गाडीवान आदित्य खरात. दादा, आज गाडी कुठली आणलाय?
आज अष्टाचे आणि फुल्या.
फुल्या. फुल्या कोणाचा?
बापू सरकार.
आज गाडी कुठे सुटणार आहे?
बघाटाला.
बघायला सुटणार.
बघाटाला.
आणि आज गाडीत कोण आहे तुम्ही?
इसवान मी.
तुम्ही आणि विश्वास. दादा, गाडी कुठली?
संग्राम दडे, सिद्धेवाडी. घरची जोडणा.
घरची गाडी काय? घरची जोडणार.
फायटर बैजा चिमण्या.
आज गाडी कुठल्या गटात आहे?
ब गटात.
आणि गाडीवान कोण आहे?
बंडामामा सिद्धेवाडी.
संग्राम धडस घरचा साज बगटाला सुटणार. दादा, गाडी कुठली?
ही दानावरचा छोटा अरण्या आणि महेश पाटील पांडले.
हां. गाडी बगटाला सुटणार.
बघत पळणार.
आणि गाडीवान कोण आहे?
तुकाराम हुलगे.
दादा, गाडी कुठली?
गाडी विकी खोत कागल आणि कोतळी सरपंच.
हां. बरं. दोन्ही बैलाची नावं?
हे सरपंच रुपया आणि किंग फुल्या.
गाडी कुठल्या गटाला?
बघाटात.
आणि गाडीवान कोण आहे?
बबलू बस्तोडे.
साहेब, गाडी कुठली?
खलाटी सरपंच दानोळी.
जाणवे कोणाचं हे?
राजदीप नाना.
राजदीप नानांचा हरण्या.
हा.
आणि ह्यो?
खलाटी सरपंच फायरिंग पाहिजे.
फायरिंग पाहिजे बघटाला.
बघाटाला.
बरं, आज गाडीवान कोण आहे? गाडीवान नितीन महाराज. दादा, गाडी कुठली?
गाडी दानोळीची.
कोणाचं?
रोहित जाधव.
बरं. आणि पैऱ्याला कुठला आहे?
ते सावळच अन्या.
आज गाडी कुठं सुटणार?
बघ गटाला.
आणि गाडीवान?
गाडीवान शिशुबाप.
दादा, गाडी कुठली?
ही गाडी बोलवाडची आणि म्हैसाळचं आहे.
पलीकडलं माहिती आहे काय?
हां, हे बोलवाडचं गाण्या.
आणि अलीकडलं बोलवाडचं. आणि पलीकडच्याचं नाव?
ते म्हैसाळ छाब्या.
बरं. गाडी कुठल्या गटात पाहिजे?
गाडी बघटात.
बघटाला. आणि गाडीवान?
गाडीवर सागर नरोटे.
अण्णा, गाडी कुठली?
मिरज.
कोणाचं?
बाळासाहेब डोंगरे, मिरज.
बैलाचं नाव या?
बैजा.
आणि आज पैऱ्याला कुठला आहे?
राजू पवार, मिरज.
बरं, ह्याचं नाव?
बैजा.
बरं, सरपंच पाहिजे. आज गाडी कुठल्या गटात आहे?
ब गटात आहे.
आणि गाडीवान?
गाडी सोनू अलकुड.
आणि आज गाडी कुठली आहे? गाडी कुठली?
ही अष्टा नाही का?
अष्टा नाग्या.
हां.
आणि पैऱ्याचं?
एरंडोली, बबलू पाटील.
बरं, नाव काय त्याचं?
वशा.
वशा. बरं, आज गाडी कुठल्या गटात आहे?
बघत.
बगटाला. आणि गाडीवान?
ढिगू खरात.
आता गाडी कुठली?
घोसरवड पाखऱ्या.
घोसरवाड पाखऱ्या. आणि पैऱ्याला बैल?
ढवळी हे सोन्या.
ढवळी सोन्या आणि घोसरवाड पाखऱ्या. गाडी कुठल्या गटात पळणार?
बघा.
बगटाला. आणि आज गाडीवान?
कोण? विसराडी विसरगर.
गुंडू सरगर. आता गाडी कुठली?
ही बेडगेची.
बेडगची. कोणाकोणाचं?
एक बेडग मेजर आणि हे शुभम चौगुले माकवे.
दोन्ही बैलाची नावं?
तो डेंजर पुले आणि ह्यो हरण्या.
आज गाडी कुठल्या गटात पळणार?
बगटात.
बगटाला. आणि गाडीवान?
गाडीवान बेडग बल्लू लिंबीगे.
विलास पडळकर बागेवाडी यांचा बुलेट हौशा आणि संतोषदादा पाटील कळंबा यांचा डेंजर सुंदर्या. गाडी गटाला सुटणार. आज गाडीत कोण आहे? संभा कोन्नूर. गाडीवान संभा कोन्नूर. सचिनदादा मदने दानोळी यांचा फाकड्या, दानोळी फाकड्या. आणि आज पैऱ्याला बैल सुटणारा युवराज शिंदे वरणगी पाडळी यांचा सायलंट वशा. गाडीवान आहे तर अमरदादा शिंदे गॅस्को. बैल अजून वशा यायचा आहे. दादा, गाडी कुठली?
आरग.
आरगाची. कुणाचं?
तुकाराम पाटील आरग. सरपंच बंड्या.
आणि पैऱ्याचं? पैऱ्याचं?
पैऱ्याचा गणेश वाघमोडे कुटकोळी.
गाडी कुठल्या गटात आहे?
बगटात.
बघाटाला. गाडीवान?
सागर नरोटे.